नागपूर ग्रामीण नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने जोरदार तयारी दाखवत आपले उमेदवार मैदानात उतरवले. आमदार कृपाल तुमाने आणि जिल्हा प्रमुख विनोद सातंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारांनी सोमवारी निवडणूक अर्ज दाखल केले. यावेळी शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकजूट दाखवत मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांमध्ये अध्यक्षपदासाठी ब्रिजलाल रघुवंशी आणि प्रीती प्रकाश आझादे, तर सदस्यपदासाठी बापूराव लष्करे, शालिनी फुलाटे, अतुल मानकर, राजू बांबल, प्रियंका चिमुरकर, प्रमोद सेवतकर, वनिता गुल्हाने, दीपेश अवचर, कोमल रघुवंशी, भीमराव शिरसाट, निलेश डांगोरे, अपर्णा मुसळे, ओमकार निमजे, रवी त्याले, महेंद्र पारदी, कुसुम मेहकरकर, रवी मुकुंदा बोरकुटे, नितीन झोड, विजय राऊत, मनोज बेलपांडे, सोनम मुंजे, सीमा मनगटे, स्वाती चव्हाण आणि साक्षी चिन्नोळकर यांचा समावेश आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी झालेल्या सभेला अमोल कुरकळ, प्रदीप बोराटे, लोकेश नवघरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आणि शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. शिंदे गटाच्या या दमदार तयारीमुळे नागपूर ग्रामीण नगर परिषदेवर भगवा फडकणार असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.